नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पाऊंड. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पाऊंड. पण 1 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे आता 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पाऊंड. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पाऊंड. पण 1 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे आता 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 100% होणार 5000 पार. या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घेऊयात की अखेर 1 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% कशा पद्धतीने होणार इथं 5000 पार. तर बघा मित्रांनो, यासाठी पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय बाजारात काय सुरू आहे बघणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर अमेरिकेमध्ये व्याजदरात जेव्हापासून कपात झाली तेव्हापासून सीबॉट व सोयाबीनच्या बाजारभावाला सपोर्ट मिळताना दिसतोय. आज भलेही प्रचंड तेजी सीबॉट व सोयाबीनच्या भावात दिसली नाही तरी देखील सोयाबीनचा बाजारभाव हा तुम्हाला तेजीतच दिसतोय. सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला $10.20 प्रतिबुशेलच्या आसपास दिसतोय. जो बाजारभाव या ठिकाणी व्याज दरात कपात करण्यापूर्वी $10 प्रतिबुशेलच्या आसपास होता, त्याच्यामध्ये मागच्या 3-4 दिवसात सुधारणा झाली आणि ही सुधारणा कायम राहणार. 1 ऑक्टोबर नंतर आपल्याला सीबॉटवरती सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीला $10.50 प्रति बुशेल्स आणि त्यानंतर आपल्याला 15 ऑक्टोबर नंतर $11 प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. आणि कुठंतरी याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट देशातील सोयाबीनच्या भावावरती होणार. आणि हे महत्वाचं कारण आहे की ज्यामुळे 1 ऑक्टोबर नंतर देशात सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार. त्यानंतर मित्रांनो दुसऱ्या कारणाचा जर विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट की 1 ऑक्टोबर नंतर आणखी काय घडणार, तर 1 ऑक्टोबर नंतर सोयाबीनची कापणी मोठ्या प्रमाणात सुरू होणार आणि यंदाच्या वर्षी लानिनामुळे आपल्याला परतीचा पाऊस लांबताना दिसतोय आणि कापणी करताना जर धोधो पाऊस आला तर याचाही सोयाबीनच्या भावाला आधार मिळणार. ही आपल्यासाठी चांगली गोष्ट नाहीये, ही आपल्यासाठी अडचणीची गोष्ट आहे. पण जे सत्य ते कथन करणं गरजेचं आहे मित्रांनो. इथं नाही घडलं तर मध्य प्रदेशमध्ये होणार, मध्य प्रदेशमध्ये नाही घडलं तर राजस्थानमध्ये होणार. पाऊस आला तर कुणाचं ना कुणाचं काही ना काही प्रमाणात नुकसान होणार, डॅमेज होणार आणि याच्यामुळे काय होणार, आपल्याला क्वालिटीचा इश्यू निर्माण होताना दिसणार. आणि लक्षात घ्या, क्वालिटीचा जो हा इश्यू भविष्यात निर्माण होणार हा सपोर्टिव्ह ॲक्शनमध्ये काम करणार सोयाबीनच्या भाववाढीसाठी. आणि कुठंतरी याच्यामुळे 1 ऑक्टोबर नंतर सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला 100% 200-300ची तेजी दाखवून जर 5000 पार झाला तर आश्चर्य वाटायला नको. शिवाय भविष्यात सोयाबीनची महाखरेदी होणार हे अपेक्षित धरून सुद्धा बाजार 5000 दिशेच्या दिशेनं वाटचाल करणार. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की 1 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार. आता भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथे मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.